दिंडोरी तालुक्यातील जऊळके गावात एक धक्कादायक प्रकार घडलाय. गावातील शेतकरी निवृत्ती सुखदेव जोंधळे यांच्या गट नंबर दोनशे तेरामधील शेतात अज्ञात व्यक्तींनी थेट शेतावर धाड टाकून मोठ्या प्रमाणात लागवड केलेले टोमॅटो उपटून टाकलेत. या घटनेमुळे शेतकऱ्याचं अक्षरशः लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेतकरी जोंधळे यांनी प्रचंड मेहनत घेऊन टोमॅटोच्या लागवड केली होती. त्यासाठी त्यांनी बियाणे, पाणी, कीटनाशकं, खते आणि मजुरीवर मोठा खर्च केला होता. परंतु एका रात्रीत सर्व मेहनतीवर पाणी फिरलं गेलं. आजवर कुटुंबाचा उदरनिर्वाह या पिकावरच चालणार होता, पण आता संपूर्ण कुटुंबावर संकट कोसळलंय. या घटनेची माहिती मिळताच निवृत्ती जोंधळे थेट दिंडोरी पोलीस स्टेशनला गेले आणि अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. घटनेनंतर स्थानिक शेतकरीही मोठ्या संख्येनं एकत्र जमले. गावात संतापाचं वातावरण निर्माण झालं असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर होत जोरदार होत आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आधीच खतं, पेस्टिसाईड आणि कीटकनाशकांचे दर गगनाला भिडलेत. लागवड खर्च दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यातच हवामानाचा अनिश्चितपणा, कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी अशा संकटांना तोंड देत शेतकरी कसाबसा जगतो. पण आता या प्रकारामुळे शेतकऱ्याला उघड्यावर यावे लागले आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करताना सांगितलं की आज जर एखाद्या शेतकऱ्याचं पीक कोणी उपटलं, उद्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतात जळीत होईल. मग शेतकरी जग जगणार तरी कसा, हा प्रश्न अधिक गंभीर होतोय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांचा विश्वास परत मिळावा यासाठी पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करून दोषींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी होत आहे.
आमचे बंधू निवृत्ती सुखदेव जोंधळे यांच्या शेतातील चौदा तारखेला लागवड केली होती. आज जवळ चोवीस दिवसाचा प्लॉट झालेला होता. याच्यामध्ये अज्ञात व्यक्तीने येऊन आणि तीस गुंठे क्षेत्र अ, उपटून आणि काही मोडून टाकलेलं आहे.
किती झाडं लावली होती तुम्ही?
अ, साडेतीन हजार रोपं लावले होते.
हं.
अ, सात तारखेला रात्री हा त्यांनी प्लॉटचे नुकसान केलेली.
हं.
अज्ञात व्यक्ती होता, त्याचं नाव माहीत नाही अजून. तर तिकडं पण दाखव.